लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सत्तावीस नोव्हेंबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो मालिका आता खूप आपल्याला वेगळ्याच एका डिग्रीमध्ये टर्न करताना दिसणार आहे. अचानकपणे ज्या आता सुकन्याला रिजेक्ट केले ती सुकन्या घरात आले. बरं इतकंच नाही तर मंगळसूत्र दाखवत आता सुकन्याने खूप मोठा खुलासा केलेला आहे. नक्की असं काय झालंय की ज्याच्यामुळे सुकन्याने हा खुलासा केलाय आणि अद्वैतचा सहा वर्षापूर्वीचा भूतकाळ उलगडलाय? नक्की काय झालंय पाहू. इकडे अद्वैत सांगत असतो इंटरव्ह्यू झालेला आहे आणि बऱ्यापैकी लोकांचा इंटरव्ह्यू झालाय, आता इंटरव्ह्यूची वेळ संपलेली आहे, इंटरव्ह्यू बंद कर रॉकेट. बरं रॉकेट आता इंटरव्ह्यूचा वेळ बंद करणार, तितक्यात धावत पळत तिकडे सुकन्या येते आणि एक मिनिट माझा इंटरव्ह्यू होण्याचं अजून बाकी आहे असं म्हणायला लागते. बरं हे सगळं चालू असताना मग आता अद्वैत म्हणतो तुम्हाला खूप लेट झालेला आहे, इंटरव्ह्यू संपलाय. यावरती ती म्हणते अहो थोडासाच तर उशीर झालाय ना. यावरती मग आता लगेचच अद्वैत म्हणतो थोडासा, अहो इंटरव्ह्यू संपल्यावरती आला आणि थोडासा उशीर झालाय म्हणताय. यावरती ती सांगते अहो ऐका ना, माझं पण काहीतरी पर्सनल कारण असू शकतं ना. आणि तिला पाहिल्यावरती आता इकडे आबा तिच्याकडे पाहतात आणि ती आतमध्ये येते. ती सगळ्यात पहिले अद्वैतला पाहते आणि तिच्या तर पायाखालची जमीन सरकते की याच्यासोबत आपण आत्ता जे भांडलो तोच हा माणूस आहे हे तिच्या लक्षात आलेलं आहे. आणि त्यानंतर ती आता थोडीशी आतमध्ये येते आणि आबा म्हणतात तू. यावरती मग आता इकडे अद्वैत म्हणायला लागतो आबा का तुम्ही ओळखता का असं म्हटल्यावरती लग लगेचच आता इकडे आबा सांगतात अरे हो, मी तुला म्हटलं ना की ज्या वेळेला मंदिरामध्ये माझ्या हाताला लागलं तेव्हा हिनेच ते हळद आणि पान बांधलं. यावरती अद्वैत म्हणतो अच्छा मग तुम्हीच ते आहो, ते हळदीला कित्येक जणांची बोटं लागलेली असतात आणि असं असताना तुम्ही तीच हळद आबांच्या ह्याला लावली आणि तुम्हाला समजतच नाहीये का, त्याच्यामुळे इन्फेक्शन वगैरे काही झालं असतं तर. तर त्यावरती ती सांगते हे बघा त्यावेळेला माझ्यासमोर दुसरा कोणता पर्यायच नव्हता ना ते लावण्याशिवाय, तुम्हाला कळत नाहीये का की तिथे काही वेगळी सोय होणार होती का, ते ज्या वेळेला इमर्जन्सी मला आता वाटलं तेवढं मी केलं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आबा सांगायला लागतात अद्वैत घेऊन टाक तिचा इंटरव्ह्यू. असं म्हटल्यावरती आता आबांच्या शब्दाखातर इंटरव्ह्यू घ्यायला आता अद्वैत तयार झालेला आहे आणि त्यामुळे मग आता लगेचच इकडे तिची सर्टिफिकेट पाहतोय. बरं आता सर्टिफिकेट पाहत असताना अद्वैतला ते एक्सपिरियन्स पाहिजे, म्हणजे खरं झालं गायचं तर आता अद्वैतने मुळातच हा क्लॉज टाकलेला आहे की आम्हाला एक्सपिरियन्स्ड नर्स पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अद्वैत सांगतो हे बघा मी आधीच सांगितलं होतं की आम्हाला एक्सपिरियन्स असणारी नर्स पाहिजे, तुमचा एक्सपिरियन्स नाही आहे त्यामुळे तुम्ही इथे काम करू शकत नाही. यावरती ती म्हणते सर ऐका तरी, अहो मी काम करेन तरच मला एक्सपिरियन्स येईल ना, असं काय करताय तुम्ही? यावर आबा काही बोलण्याचा प्रयत्न करतायत पण अद्वैत अद्वैत मात्र या सगळ्यामध्ये आता इकडे अजिबात तयार नाहीये की आता म्हणजे हिला नोकरी द्यायला. मुळातच त्याला आता उशिरा येणारी, धांदरटपणा करणारी अशी आता अजिबात मुलगी इकडे नको असते आणि त्याचमुळे तो आता एक्सपिरियन्स नाही म्हटल्यावर ती तिला डायरेक्ट रिजेक्ट करतो. ती आता सांगायचा प्रयत्न करते तरीसुद्धा आता इकडे म्हणजे तो काही ऐकतच नाहीये की नाही आम्हाला एक्सपिरियन्सच पाहिजे असं म्हणत त्यांनी आता तिला जायला सांगितलं. यावरती ती आबांकडे पाहते पण आता अद्वैतच्या समोर आता आबा तरी काय बोलणार, आबा सुद्धा काही बोलू शकत नाहीयेत आणि त्यानंतर ती बिचारी बाहेर येते. तरी सुद्धा आता इकडे ती विचार करते की नाही बघूया की नक्की काय आता ह्यांच्या मनात आहे, नक्की आता म्हणजे ती ते आपल्याला देतात का काम, म्हणून ती बाहेर थांबलेली आहे. बरेच जणी बाहेर वेटिंगला आहेत. त्यानंतर अद्वैत आलाय आणि आबा चांदेकर यांच्यासाठी जी नर्स अपॉइंट करायची आहे त्या नर्सला आम्ही आता म्हणजे तिचं सिलेक्शन झालेलं आहे आणि कोणीतरी नेहा नावाची एक वेगळीच मुलगी आता सिलेक्ट केली जाते आणि ती खूपच खुश होते. Thank you thank you असं म्हणत लगेचच आता इकडे ती आतमध्ये जायला लागते. यावरती अद्वैत सांगायला लागतो मोजून दहा वाजता बरोबर सकाळी दहा वाजता हजर व्हायचं आहे आणि त्या म्हणजे कोणत्याही मला वेळेमध्ये दिरंगाई चालणार नाही. यावरती ती म्हणते सर काळजी करू नका, मी वेळेत येईन. बरं हे असं झाल्यावर ती आता इकडे म्हणजे सुकन्या येते आणि सुकन्या सांगायला लागते की सर म्हणजे तुम्ही असं नाही बरोबर केलं, हे बघा माझ्याकडे आता इकडे अनुभव नसला तरीसुद्धा तरीसुद्धा मी चांगली नर्स बनू शकते, म्हणजे तुम्ही एक चान्स तर द्यायला पाहिजे होता. अनुभव तेव्हाच मिळेल जेव्हा नवीनना चान्स मिळेल ना, म्हणजे कसं आहे मला वाटतंय की मी ह्यांच्यापेक्षा चांगली नर्स बनले असते. यावरती अद्वैत म्हणतो हे बघा तुम्ही नर्स तर व्हा पण मला हे असे शिकवणी देणाऱ्या लोकांचं काही ऐकायला आवडत नाही. मुळातच मी शिकवणी देणाऱ्या लोकांचं ऐकणं खूप वर्षापासून बंद केलेलं आहे असं म्हणत आता इकडे लगेचच हे सगळं चालू असताना म्हणजे त्याला कलाची आठवण येते की कला आपल्याला अशी बोलायची तशी बोलायची हे सगळं त्याला आठवतं आणि त्यानंतर तो आता तिला तुझं तुझं मला काहीही ऐकायचं नाहीये असं म्हणून तिकडून निघून गेलाय. आणि सुकन्या इकडे विचार करते काय बोलू ह्याला, म्हणजे हा काही ऐकायलाच तयार नाहीये माझं, याला काय बोलायचं तिला काही कळायला मार्गच नाहीये. मग ती उदासपणे घरी आलेली आहे. नेहा तिची मैत्रीण आता म्हणतेय काय ग काय झालं, म्हणजे जॉब मिळाला का तुला? यावरती ती म्हणते कसलं ग काय नाही. असं म्हटल्यावरती ती सांगते अगं मला तिकडे पोहोचायलाच उशीर झाला आणि तुला माहिती आहे जॉब घेणारा कोण होता? तो आपल्याला तिकडे भेटला बघ फोनवाला, त्याचा फोन माझ्या फोनसोबत एक्सचेंज झाला होता, अगं तोच होता जॉब घेण्या म्हणजे इंटरव्ह्यू घ्यायला. यावरती म्हणते काय बोलतेस? यावरती आता इकडे सांगायला लागते सुकन्या की मला तिकडे पोहोचायलाच उशीर झाला ना आणि त्यामुळे तो मला आत घ्यायला पण तयार नव्हता, पण त्याच वेळेला आबा तिकडे होते ना आणि आबा होते म्हणजे ते आजोबा होते बा, आपण त्यांना हाताला बांधलं, त्यांच्यामुळे माझा इंटरव्ह्यू झाला. यावरती नेहा म्हणते thank God. यावरती आता इकडे सांगायला लागते सुकन्या thank God काय thank God, अगं इंटरव्ह्यू झाला पण मी रिजेक्ट झाले, काय उपयोग त्या इंटरव्ह्यूचा, असं म्हणत ती आता खूपच उदास झालेली आहे. आणि उदास होत असताना ती या सगळ्यामध्ये आता आपली पर्स उघडते. बरं ती पर्स उघडते, त्यानंतर मग आता हजार रुपये असतात. आता ह्या हजार रुपयात कसं काय करायचं, रेंट भरायचं आहे, लाईट बिल भरायचे, आजोबांच्या म्हणजे काकांच्या औषधासाठी पैसे न्यायचे, काय करायचं काय नाही त्यांना आता काहीच तिला कळत नाहीये. हा जॉब मिळणं माझ्यासाठी किती आवश्यक होतं हे आता त्या माणसाला काय करणार असं म्हणत ती आता स्वतःलाच दोष देते आहे. बरं हे सगळं चालू असताना ती पैसे आत ठेवते आणि ती विचार करते की काय करू आता ह्याच्या पुढे. नेहा हे सगळं पाहत आहे आणि त्यानंतर मग आता ती विचार करते की मी पण हिची काही मदत करू शकत नाहीये. त्यावेळेला मग आता सुकन्या म्हणते काय ग म्हणजे मगाशी त्या आजोबांचं काय झालं, ती कोण होती माणसांना मारायला? यावरती मग आता ती सांगते नेहा अगं काही नाही, आजोबांची चुकी असेल, त्यांनीच काहीतरी खोडी काढली असेल. नेहाला हे काही पटत नाहीये की कोण आहेत आजोबा, त्यांनी कशाला काही खोडी काढतील, नाही नाही काहीतरी वेगळं आहे असं तिच्या मनामध्ये राहून राहून हा प्रश्न येतोय. प्रेक्षकांनो हे सगळं चालू असताना मग आता ती सांगते खरं सांगू का तर तो जो अद्वैत चांदेकर आहेत ना ते इंटरव्ह्यू घेत होते, पण मी तुला खरं सांगते तर त्यांच्याचमुळे हे सगळं घडलंय ना, म्हणजे बघ ना काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा त्यांच्यामुळेच मला पोचायला उशीर झाला ना, त्यांनी ते मोबाईलचं बोलत बसले आणि म्हणून मग त्यांनी तेवढं समजून घ्यायला नको होतं का, हे समजून त्यांनी माझ्याशी बोलायला नको होतं का, तूच सांग मला. असं म्हटल्यावरती ती म्हणते बरोबर आहे की तुझं शंभर टक्के बरोबर आहे, काहीही झालं तरी सुद्धा त्यांनी तुला समजूनच घ्यायला पाहिजे होतं, पण नाही ना घेतलं, जाऊ दे ना दुसरा जॉब बघ. त्यावरती ती म्हणते ते तर आहेच, पण त्याला बघितलं ना की मला काहीतरी होतं, म्हणजे धडधडतं ग मला, माझं हृदय असं धडधडायला लागतं. त्यावरती लगेचच नेहा म्हणते अच्छा म्हणजे आता तुझं हृदय त्याच्या प्रेमात बिमात पडलंय की काय? यावरती ती म्हणते नाही हं, माझं हृदय इतकं एक्सपेन्सिव्ह आहे ना की कुणाला हे मी सहजासहजी देणार नाहीये. त्यावरती नेहा म्हणते याच्या आधी काय म्हणायचीस की मी कुणाच्या प्रेमात नाही पडू शकत, माझ्या हृदयाचं लाईफ एवढंच आहे, उगाच त्याची ओढाताण कशाला. आणि आत्ता आत्ता तुझ्याकडे प्रेमात पडण्यासाठी दोन कारण आहेत सगळ्यात म्हणजे म्हणजे तू हृदय हृदय स्पेशियस झालेलं आहे आणि तू नक्कीच हा अनुभव घेऊ शकतेस असं म्हणत ती आता सुकन्याला समजवते. सुकन्या म्हणते हो, पण हे प्रेमात आणि या माणसाच्या जो घड्याळाच्या काट्यावरती चालतो, जो लोकांना उठता बसता आता अपमान करतो, त्या माणसाच्या प्रेमात नाही नाही हं, मी त्या माणसाच्या प्रेमात काही पडू शकत नाहीये असं म्हटल्यावरती आता इकडे नेहा म्हणते अगं विचार तरी कर बरं. इकडे तोपर्यंत रात्रीच्या वेळेला अद्वैत आता फोन लावतो, म्हणजे अद्वैतला संगीताचा फोन येतो. अद्वैत म्हणतो हा आई बोला. यावरती संगीता विचार करते आज माझी कला असती आणि तिने आई म्हटलं असतं जावई बापूंना किती आनंद झाला असता. ती म्हणते अहो काही नाही जावई बापू, खरं सांगायचं तर तुम्ही ह्यांच्या खात्यामध्ये जे पैसे टाकलेत, जे आम्हाला किराणा दिलं ते भेटलं हो, पण हे सगळं करायची काय गरज? म्हणजे आत्ता आपल्यामध्ये असलेला दुवा, माझी कला ही सुद्धा नाहीये ना, तुम्ही हे सगळं का करताय? यावरती लगेचच आता इकडे अद्वैत सांगायला लागतो खरं सांगू का, माणसं या जगातून निघून गेली तरी सुद्धा त्यांचे ऋणानुबंध असतातच ना. तुमच्या कलाचं तुमच्या फॅमिलीवरती किती प्रेम होतं हे काही मला माहिती नाहीये का? आणि त्यासाठी मी माझीच फॅमिली तुम्हाला समजतो. बाबा ठीक आहेत ना, त्यांची औषधं चालू आहेत ना, त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास काही होत नाहीये ना? असं म्हटल्यावरती मग आता संगीता म्हणते नाही नाही, त्यांना कसलाही त्रास नाहीये, त्यांचं डोळ्याचे पण ड्रॉप बीप व्यवस्थित चाललेत असं म्हणत संगीता रडायला लागते. तिला आता समजावतोय तो म्हणजे अद्वैत आणि त्यानंतर तो आता फोन ठेवून देतोय. बरं आता अद्वैतने फोन ठेवल्यावरती तो आता काम करतोय, पण त्यानंतर तो विचार करतोय की म्हणजे आबा झोपलेत का, आई झोपले का, या सगळ्यांची काळजी आता मला घ्यायला पाहिजे असा तो विचार करतोय. इकडे तोपर्यंत सुकन्या सांगते आहे की मला खरंच कळत नाही की तो माणूस असा कसा माझ्याशी वागू शकतो, बघ ना काही समजत नाहीये मला त्यांचं वागणं आणि मला त्याचं वागणं सुद्धा जरा हे वाटतंय, पण ती आपला हट्ट काही सोडत नाही. आबा चांदेकरांच्या इथे मला जॉब करायचा आहे म्हणजे करायचं आहे असं ठामपणे आपल्या मनाशी ठरवते. बरं इकडे तोपर्यंत अद्वैत आलेला आहे आणि तो आता सरोज जे पुस्तक वाचते ते पुस्तक हातात घेतो, ते पुस्तक फोल्ड करून ठेवतो. सरोज वाचता वाचता झोपलेली आहे. प्रेक्षकांनो हे सगळं चालू असताना ताबडतोब इकडे आता तो येतो आणि आई झोप ना व्यवस्थितपणे असं तिला म्हणायला लागतो. सरोज आता झोपण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर तो आबांच्या खोलीमध्ये येतो. ज्या वेळेला अद्वैत आबांच्या खोलीमध्ये येतो तेव्हा आबांनी औषधं काही घेतलेली नाहीत हे त्याच्या लक्षात आलेलं आहे आणि त्यानंतर तो सांगतो आबा तुम्ही औषधं नाही घेतलीत, उठा बरं. आबांना उठवतो, त्यांना औषधं देतो, औषधं देऊन त्यांना पुन्हा झोपी घालतो. सरोज आणि आबांचं झाल्यावरती तो खाली येतो, रॉकेट भेटतो. रॉकेटला तो म्हणतो जेवलास का तू? रॉकेट म्हणतो हो दादा. यावरती तो म्हणतो म्हणजे आबा पण झोपलेत आणि आई पण झोपलेली आहे. यावरती रॉकेट म्हणतो दादा अहो तुम्ही किती सगळ्यांचा विचार करता आणि किती सगळ्यांची काळजी घेता. यावरती लगेचच आता इकडे अद्वैत सांगायला लागतो कसं आहे ना, म्हणजे कलाच्या कला ज्या या लोकांची किती काळजी घ्यायची हे मी पाहिलेलं आहे आणि तितकं नाही पण तेवढ्या परीने मला जितकं जमेल तितकं करण्याचा मी नक्कीच प्रयत्न रॉकेट करत राहणार आहे. असं म्हटल्यावरती तो म्हणतो तू जेवून घेतलंस ना, तू सुद्धा झोप जा, मी बघून येतो आत्या काय करते, कारण ती सुद्धा खूप डिस्टर्ब असते हल्ली. असं म्हणत तो आता रोहिणीच्या रूमकडे जायला निघालाय. पण रोहिणी डिस्टर्ब कसली, रोहिणी वेगळ्याच कारणाने डिस्टर्ब आहे. रोहिणीला या सगळ्यामध्ये आता फक्त आणि फक्त तिच्या नावावरती प्रॉपर्टी झालेली नाहीये याच कारणासाठी रोहिणी अस्वस्थ आहे. आणि तोपर्यंत इकडे आता अद्वैत चाललेला असताना ती इकडे राहुल सोबत बोलती आहे. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत इकडे ज्या वेळेला दोघी जणी गप्पा मारतायत त्यावेळेला आता सांगत आहे सुकन्या की नाही नाही हं, माझं हे हृदय अद्वैत चांदेकर यासारख्या माणसाच्या हवाली करणारच नाहीये मी. जो माझ्या हृदयाची किंमत करेल त्याच्याच हवाली करणार. माझं हृदय खूप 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 स्पेशियस आहे असं म्हणत ती बोलती आहे. तोपर्यंत इकडे राहुल चिडलाय आणि राहुल सांगतोय मला तर काय वाटतं माहितीये का, तो म्हातारा रोज त्या देवळात असतो, कुणाला शोधत असतो, काय करत असतो मला माहित नाहीये, पण तो म्हातारा आपल्यासाठी थ्रेट आहे, ही गोष्ट मात्र आपण मान्य करायलाच पाहिजे. यावरती मग आता इकडे रोहिणी सांगायला लागते नाही नाही काहीही झालं ना तरी सुद्धा त्या म्हाताऱ्याचा बंदोबस्त करायला पाहिजे राहुल, आपण गाफील राहून चालणार नाहीये, कारण मुळातच ते जर का म्हातारं आपल्या विरोधात काही बोललं किंवा आता ती नंबर प्लेट वगैरे आता आपल्या विरोधातली दिली तर आपलं खरंच काही खरं नाहीये. आपण या प्रकरणामध्ये असे काही अडकू ना की आता आपल्याला काहीही करता येणार नाहीये, समजतंय ना? यावरती तो म्हणतो हो. यावरती आता सांगायला लागते रोहिणी एक काम करूया आपण, म्हणजे मुळातच आपण आता एक हे करूया की ज्याप्रमाणे आपण कलाला वरती पोचवलं ना त्याचप्रमाणे आपण त्या माणसाला सुद्धा आता वरती पोचवू दे, जाऊ दे तो वेडा, ती पण वेडीच होती कुटुंबासाठी, कुटुंबाच्या प्रेमासाठी, शेवटी काय झाला तिचा परिणाम, पोहोचली ना वरती. तसाच हा सुद्धा वेडा आहे ना आपलं सत्य समोर आणण्यासाठी. मग ठीक आहे, या वेड्याला सुद्धा आता आपण वरती पोहोचवायचं म्हणजे पोहोचवायचं कलासारखं. असं म्हणत असताना नेमकी आता अद्वैतची तिकडे प्रेक्षकांनो एंट्री झाले आणि अद्वैतची तिकडे एंट्री झाल्या कारणाने आता मात्र इकडे हे दोघं जण चपापले. चपापून आता इकडे हे दोघं जण पाहतायत आणि त्याच वेळेला अद्वैत असं म्हणत ते अद्वैतकडे पाहतायत, पण अद्वैत काही बोलायलाच अजिबात तयार नाहीये आणि तो रागारागात नुसता पाहतोय. या दोघांना आता भीती वाटायला लागलेली आहे की अद्वैतने काही पाहिलंय का किंवा अद्वैतला काही समजलंय का, त्याने आपल्या गोष्टी काही ऐकल्यात का, हे काही कळायला मार्ग नाहीये. पण प्रेक्षकांनो चमत्कारिकरित्या आता दुसऱ्या दिवशी सुकन्याला आबांची काळजी घेण्यासाठी किंवा नर्सच्या जॉबसाठी अपॉइंट करण्यात आलेलं आहे. हो, तिला सुद्धा स्वतःच्या कानावरती विश्वास बसत नाहीये की आपल्याला बोलवले. ती आले, आल्यावरती लगेचच आता इकडे अद्वैत सांगतो आता काय बाहेरच थांबणार का, या आतमध्ये इंटरव्ह्यू चालू होणार आहे तुमचा, असं म्हटल्यावरती अद्वैत तिला आतमध्ये घेतो. ज्या वेळेला अद्वैत तिला आत घेतो ती तुळशीच्या इकडे येते, तुळशीला नमस्कार करते. तुळशीमध्ये असलेलं अद्वैतने ठेवलेलं सहा वर्षापूर्वीचं कलाचं मंगळसूत्र ती आता आपल्या हातात घेते आणि ते मंगळसूत्र घेऊन आता ती आत येते. आत आल्यावरती ती सांगते, मी तुळशी वृंदावनामध्ये पाया पडत होते तेव्हा तिथे मला हे मंगळसूत्र सापडलं, म्हणजे या घरच्या लक्ष्मीचं असू शकतं ना, म्हणून मी आत घेऊन आले, असं म्हणत ती ते मंगळसूत्र दाखवते. आता मंगळसूत्र पाहिल्यावरती अद्वैत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चिडणार आणि त्यानंतर खरंच तिला जॉब देणार का किंवा या सगळ्यामध्ये पुन्हा तिची या सगळ्यातून हकलपट्टी होणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.